आमदार लक्ष्मण अण्णा पवार यांच्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून आज मौजे खळेगाव येथे दहा लक्ष रुपयाच्या सभा मंडप बांधकामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. खळेगाव येथे वीरशैव समाजाचे श्रद्धास्थान असलेला सद्गुरू भावलिंग शिवाचार्य महाराज यांचा मठ असून या मठासाठी सभा मंडपाची मागणी खूप दिवसापासून वीरशैव समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने गेवराई तालुक्याचे आमदार लक्ष्मण अण्णा पवार यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून खळेगाव मठ संस्थानाच्या सभा मंडप बांधकामासाठी दहा लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला. त्याचे भूमिपूजन आज दिनांक एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर युवा नेते शिवराज दादा पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भावलिंग शिवाचार्य महाराज मठ संस्थानाचे मठाधिपती शिवलिंग शिवाचार्य महाराज खळेगावकर यांची आशीर्वादपर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भावलिंग शिवाचार्य महाराज मठ संस्थानाचे मठाधिपती शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी युवा नेते शिवराज दादा पवार यांना आशीर्वाद देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी वीरशैव समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.